माझं नाव हिराबाई विलास खेडेकर, मुक्काम पोस्ट गुरोळी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. संत म्हणती संतांना, तुमच्या गावचे नाव काय? आमच्या गावचे नाव अलंकापुरी. पालखी महाद्वारी, सोन्याचा पिंपळ देवाच्या दारी. 15 वर्षाची समाधी घेतली नंदीखाली. ज्ञानोबाने alandi चे लोक जमून पालखी आणली चिखली मोशीवरी. पुण्याच्या वेशीवरी आडवे गेले warkari. पालखी आल्या भवानी पेटेवरी. संतांना मेजवानी, गुळपोळी, शिरापुरी, तोंडी लावायला शाक तरकारी. पोलीस शिपायांची गर्दी भारी, जरीचे निशाण फडफड करी. चांदी सोन्याचा साज निवृत्ती महाराजांच्या घोड्यावरी. ऐका ऐका पताका चालल्या हरोहरी, टाळ बुर्जुगाचा महिमा भारी. 350 पालख्या गेल्या वाखरीवरी, वाखरीचे रिंगण भारी. निवृत्ती महाराजांचा घोडा नाचतो नानापरी. सगळी यात्रा गेली पंढरपुरी. ज्ञानोबा तुकोबा, आत घर मध घर, मधल्या घरात पलंग, पलंगाव गादी, गादी उशी, उशी बशी, बशीत कप, कपात दूध, दुधासारखं रूप, रूपासारखा जोडा. चंद्रभागेला पडला येडा, चंद्रभागेस चढल्या नावा. उठा उठा माऊली मला pandharpur धावा.